आज सुद्धा बातमी आलेली आहे की CRPF जवानांच्या काफिल्यावर हल्ला झाला आणि CRPFचे जवान शहीद झाले. 370 कलम काढल्याचा डंका अमित शाह वाजवतात, पण तेव्हापासून काश्मीरमध्ये शांतता अजिबात नांदलेली नाही. काश्मीरी पंडित त्यांच्या घरी जाऊ शकले नाहीत. हे गृहमंत्र्यांचं अपयश आहे. विशेषतः आत्ता परत त्यांना गृहमंत्रीपद दिल्यावर जम्मू काश्मीरमध्ये आणि मणिपूरमध्ये हिंसाचार परत सुरू झाला. मणिपूरच्या माजी मुख्यमंत्र्यांच्या काफिल्यावर हल्ला झाला, आपण पाहिलं असेल. याचा अर्थ असा आहे की आमचं काय म्हणणं आहे की अमित शाह हे गृहमंत्री पदाचा वापर या देशामध्ये कायदा सुव्यवस्था शांतता नांदावी यासाठी करत नाही, तर आपल्या राजकीय विरोधकांचा काटा काढावा यासाठी करतात. हे सिद्ध झालंय. ते आपल्या विरोधकांना खतम करतात पण अतिरेक्यांना खतम करू शकत नाही. ते भ्रष्टाचारांना आपल्या पक्षात घेतात, आपल्या घरात घेतात अनेक, पण काश्मीरी पंडितांना त्यांच्या घरी पाठवू शकले नाही. असा गृहमंत्री नरेंद्र मोदींनी पुन्हा एकदा आमच्या देशाच्या छातीवर बसवून मला असं वाटतं की या देशातील असंख्य शहीदांचा अपमान तर केलेलाच आहे, पण या देशातल्या कायदा सुव्यवस्थेला सगळ्यात मोठं धोका कोणापासून असेल तर या गृहमंत्र्यापासून आहे. कारण ते कोणत्याही प्रकारे कायदा आणि सुव्यवस्था याबाबत विचार न करता फक्त राजकीय विचार करतात, राजकीय फायद्याचा विचार करतात. आणि म्हणून सातत्यानं अमित शाह गृहमंत्री झाल्यापासून, आता नाही आधीसुद्धा जम्मू काश्मीर मणिपूर सारखे भाग हे अशांत राहिलेले आहेत.
मात्र या राजकारणामुळे निष्पाप जवानांचा बळी जातोय.
नाही, याच्यावरती खरं म्हणजे चंद्राबाबू नायडू आणि नितीश कुमार यांनी गृहमंत्र्यांचा राजीनामा मागायला पाहिजे. हे जे पाप आहे जवानांच्या हत्येचं आणि निरपराधांच्या रक्ताचं, त्याचे शिंतोडे नितीश कुमार आणि चंद्राबाबूंच्या अंगावर सुद्धा पडलेले आहेत. त्यांच्या पाठिंब्यावरती सरकार उभं आहे, ही त्यांची जबाबदारी आहे.
सर, विधान परिषदेच्या निवडणुकीचा आज अर्ज मागे घेण्याची अंतिम तारीख आहे. त्याचपूर्वी काल काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले असं म्हणतायत की 4 जागा ज्या ठाकरेंच्या शिवसेनेने डिक्लेअर केल्या त्या संबंधित कोणतीही चर्चा केली नाही.
असं नाही आहे. नाना पटोले हे खूप मोठे नेते आहेत.
ते यापेक्षा मोठे नेते व्हावेत, आमचे मित्र आहेत ते. 4 विधान परिषदेच्या जागा नक्कीच आहेत. त्याच्यामध्ये Mumbai चा पदवीधर मतदारसंघ हा गेले 40 वर्ष shiv sena जिंकते आहे. आमची परंपरागत जागा आहे. अगदी सुधीर जोशी, प्रमोद नवलकरांपासून ते तुम्ही आता अलीकडच्या काळात आमचे विलास पोतनीस असतील, आता अनिल परब आहे. Mumbai तला पदवीधर मतदारसंघ हा शिवसेनेचाच आहे. तिथे तसा फार चर्चेचा प्रश्न निर्माण होतोय का, तर अजिबात नाही. नाशिक पदवीधर मतदारसंघ ही आमची सिटिंग जागा आहे. आमचा उमेदवार तिकडे गेला कुठे दुसऱ्या पक्षात, हे जरी खरं असलं आत्ता अचानक, तरी त्या जागेवरती फार तशी चर्चा करून उमेदवारी जाहीर करण्याची गरज नव्हती.
नाशिक आणि कोकण ह्या दोन पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघाची मागणी आहे.
त्यांचं असं म्हणणं होतं की कोकणची जागा तरी आम्हाला.
कोकणची जागा ही काँग्रेसला मिळते. आज काल रात्री आमची चर्चा झाली आपापसात, त्यात नाना पटोले सुद्धा सहभागी आहेत. प्रत्येक चर्चेमध्ये shiv sena पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना आणलंच पाहिजे असं नाही. आम्ही माननीय उद्धव ठाकरे साहेबांच्याच सूचनेनुसार काम करतो, ते पक्षाचे प्रमुख आहेत. आम्ही किशोर जैन यांना उमेदवारी नक्कीच जाहीर केली होती, त्यांनी तयारी सुरू केली होती, त्यांनी जवळजवळ 90,000 नोंदणी केली आहे. पण काल असं ठरलं की रायगडच्या कोकणच्या जागेवरून आम्ही आमच्या उमेदवारांना माघार घ्यावी आणि नाशिकच्या शिक्षक मतदारसंघातून काँग्रेसने माघार घ्यावी, असं रात्री आमचं साधारण एकमत झालं आणि त्यानुसार आज दुपारपर्यंत हे दोन्ही उमेदवार माघार घेऊन एकमेकांना आम्ही पाठिंबा देऊ.
किशोर जैन मागे घेणार, किशोर जैन मागे घेणार.
किशोर जैन हे पक्षाचे एक निष्ठावंत कार्यकर्ते आहेत. त्यांनी काल स्पष्ट सांगितलं, जो पक्षाचा आदेश असेल तो मी पाळेन. त्याच्यामुळे त्यांनी प्रचंड तयारी करून सुद्धा एक निष्ठावंत शिवसैनिक म्हणून किशोर जैन हे आपला उमेदवारी अर्ज आज मागे घेतील. विनायक राऊत कोकण भवनला पोहोचलेले आहेत आणि नाशिकचा जो शिक्षक मतदारसंघातला उमेदवार काँग्रेसचा आहे त्याला काँग्रेसकडून माघारीच्या सूचना गेलेल्या आहेत अशी माझी माहिती आहे. त्याच्यामुळे हा विषय संपलेला आहे पूर्णपणे. चारही ठिकाणी महाविकास आघाडी आम्ही एकत्रित निवडणुका लढू आणि जिंकू.
288 जागेवर विधानसभेच्या आमची तयारी आहे असं कुठे वक्तव्य नाना पटोले करताय. कुठेतरी महाविकास आघाडीमध्ये मोठा भाऊ होण्याचा प्रयत्न केला जातोय का काँग्रेसचा?
नाही, हे ते छोटा मोठा भाऊ नाही. भारतीय जनता पक्षानं सुद्धा प्रयत्न केला होता, पण छोटा मोठा मधला धाकटा असं काही नसतं. एकमेकांच्या मदतीनं आम्ही लोकसभेच्या निवडणुका जिंकलेल्या आहोत. कोणाला 2 जागा जास्त मिळतात, कोणाला 2 जागा कमी मिळतात. प्रत्येक मतदारसंघाची परिस्थिती वेगळी आहे.
आमच्यासमोर धनुष्यबाणाचे 13 उमेदवार उभे केले, याच्यामुळे मतदारात नक्कीच गोंधळ झाला ग्रामीण भागातल्या, त्याचाही फटका आम्हाला बसलेला आहे. किती कोणी नाही म्हटलं तरी shiv sena हे नंबर 1 टार्गेट होतं उद्धव ठाकरे साहेबांचे. कोट्यावधी रुपये आमच्या मतदारसंघात ओतले गेले, कोट्यावधी. अगदी मग सिंधुदुर्ग, रत्नागिरी असेल, रायगड असेल, Mumbai तले मतदारसंघ असतील, हा मळ असेल, स्वतः मुख्यमंत्री 100-100 खोके घेऊन तिथे बसलेले आहेत, हेलिकॉप्टरने पैसे उतरल्याचं आपण पाहिलं आहे. तर सगळ्यात जास्त संघर्ष या निवडणुकीमध्ये जर कोणाच्या वाट्याला आला असेल तर तो शिवसेनेच्या वाट्याला आला आमच्या. आणि आम्ही सुद्धा मोठ्या मनानं काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या प्रचारामध्ये स्वतःला झोकून दिलं, हे आपल्याला माहीत असेल. त्याच्यामुळे 2 जागा 4 जागा कोणाला जास्त मिळाला कमी मिळाला, आम्ही म्हणतो त्या महाविकास आघाडीला मिळाल्या आणि मोदींच्या कमी झाल्या. आम्ही असं बोलणार नाही ना. उद्या आम्हाला 4 जागा जास्त मिळाल्या असत्या तरी मी असे शेफारून बोललो नसतो. सगळ्यांची मेहनत आहे, राहुल गांधींची मेहनत आहे, प्रियंका गांधींची मेहनत आहे, उद्धव ठाकरे साहेबांची मेहनत आहे, शरद साहेबांची मेहनत आहे. <coughs> प्रत्येकानं महाराष्ट्रामध्ये हा निर्णय मिळावा म्हणून मेहनत केली आणि हे सगळ्यांनी लक्षात घेतलं.
Zee 24 taas.